नमस्कार.
Good morning.
नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये सगळे पेशंट, नातेवाईक, मित्रमंडळी सगळ्यांचं स्वागत. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही लोकांना शिकवत असतो, सांगत असतो की मणक्याचं ऑपरेशन कधी केलं पाहिजे, कुठं केलं पाहिजे. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की मणक्याचं ऑपरेशन हे फक्त विनायकच नाही, कुठल्याही हॉस्पिटलला करा, परंतु अशा ठिकाणी करा की ज्या ठिकाणी तुम्हाला ऑपरेशननंतर तासाभरात वेदनामुक्त चालवलं जाईल. ऑपरेशन केल्यावर परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येणार नाही. अशा ठिकाणी ऑपरेशन करा की त्या डॉक्टरांची डिग्री ही MBBS, MS, MCH असावी. फक्त डिग्री असून उपयोग नाही, त्यांना अनुभव दांडगा पाहिजे. जसा गुप्ते सरांचा 5-25 वर्षाचा दांडगा अनुभव पाठीशी आहे, त्या जोरावरती ते ऑपरेशन करतात आणि पेशंटला रिझल्ट मिळत असतो. आजपर्यंत विनायकाच्या कृपेने एकही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही आमच्याकडे. अशा ठिकाणी जरूर ऑपरेशन करा. पण ऑपरेशन कधी करावं हे पण लोकांना माहीत पाहिजे. तो ऑपरेशन करताना तुम्हाला पॅरालिसिस होण्या अगोदर तुम्ही ऑपरेशन केलं पाहिजे, हातापायची ताकद जाण्या अगोदर ऑपरेशन केलं पाहिजे, लघवी संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर केलं पाहिजे. तुम्ही चालताय पण पायातली चप्पल गळून पडली तर तुम्हाला समजत नाही, किंवा पाय खाली जातोय पण वर येत नाही, तरी तो पॅरालिसिस असतो, पायाची नस निकामी झालेली असते. त्याच्या आधी ऑपरेशन करा. मग आपल्याकडे जमीन जुमला भरपूर आहे, बँक बॅलन्स भरपूर आहे, त्याला कोणी खाणार नाही. आपण चांगले तर सगळी दुनिया चांगली. शिर सलामत पगडी पचास, ग्रामीण भागात लोक म्हणायचे, बरोबर ना?
बरोबर.
ज्यावेळेस आपल्याकडे काय नाही त्यावेळेस दुनियेत काय नाही. आपल्यावरती जर प्रसंग खराब आला तर आपल्यासाठी कुणी उभं राहत नाही. तुम्हाला सांगतो, लहान बाळाने जरी शी केली, लहान बाळाने शी केली तरी ती आई तोंड वाकडं तिकडं करते. मग जर समजा मोठ्या माणसाला जर प्रॉब्लेम झाला, मोठ्या माणसाला प्रॉब्लेम झाला, पॅरालिसिस झाला आणि त्याला जर डायपर लावायची वेळ आली तर त्याची सेवा कोणी करायला आत्ताच्या जगात नाही. स्वतःचा पोरगा सूनसुद्धा म्हणती आमचा अण्णा गेलेला बरा, अण्णाचं सगळं जाग्यावर करावं लागतं. अण्णा आता काय, अण्णा काय मिलिटरीत भरती व्हायचं का, अण्णाला कुठं कुस्तीत उतरवायचं का? अण्णांनी कष्ट केलेलं ते काय बघत नाही. अण्णानेच सगळं विश्व उभं केलंय, तुम्हाला जन्माला घातलंय, तरी पण तीच पोरं काय म्हणतात, अण्णा गेलेला बरा, कारण का तर ती घाण सगळी जाग्यावर करावं लागते. त्याच्यामुळं कुणीही स्वतःवरती ही वेळ आणून देऊ नका. पॅरालिसिस झालाय, जागेवर पडून राहिलाय, डायपर लावलाय, मग ते सेवा चालली, इथपर्यंत मणक्याच्या ऑपरेशनसाठी थांबू नका. एक वेळ तसा पेशंट पटकन मेलेला बरा, 2 दिवस रडतील घरची, परत खायला सुरुवात करतील, कुणाचं कुणावाचनं चालू राहत नाही. त्याच्यामुळं उपचार घेताना तुम्ही अशा वेळेस घ्या, पॅरालिसिस व्हायच्या आधी पोहोचा, लगेच संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर पोहोचा आणि उपचार घ्या. आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, 100% बरा झाला पाहिजे. आमच्याकडं काही अशी जोडपी आहेत, काही असे पेशंटच्या फॅमिली आहेत, एकाच कुटुंबात सासऱ्याचं झालं, सुनाचं झालं, दिराचं झालं ऑपरेशन. आता बघा, प्रकाश भाऊ मुंबईवरून आलेत, त्यांचं झालं ऑपरेशन, त्यांच्या मिसेसचं पण झालं इथंच. मुंबईवरनं माणूस पुण्याला येतो ऑपरेशनला, काय येतो? मुंबईपेक्षा पुण्याला रिझल्टची खात्री त्यांना जास्त मिळाली. मुंबईपेक्षा त्यांना इकॉनॉमिकली परवडलं, पुण्यात जाऊन पण आपल्याला ऑपरेशन चांगलं होतंय, रिझल्ट चांगला येतोय. अशा ठिकाणी ते येऊन ऑपरेशन का करतात? तर त्यांना अनुभव दांडगा आहे. दोघांचं नवरा बायकोचं ऑपरेशन इथंच झालं, योगायोग ते आल्यात, पुढचा व्हिडिओ त्यांचाच होईल. परंतु विचार करा, लोक एवढा विश्वास टाकतात विनायक हॉस्पिटलवरती. उधर से आ सकते हैं, नहीं रुकना पड़ेगा शूटिंग के बाद. सांगत जावा मराठीमध्ये, सगळी वाट लागली शूटिंगची. तर ऑपरेशनला ज्यांना यायचं आहे किंवा उपचार घ्यायचे आहेत त्या लोकांनी वेळेत या आणि वेळेत उपचार घ्या. आता ह्यांचे ऑपरेशन झाल्यात, ह्यांना अगोदर काय त्रास होता, आता ते कसे आहेत ते स्वतः अनुभव सांगतील, स्वतः अनुभव कथन करतील. आमच्याकडं जी काही यंत्रसामग्री आहे पेशंटच्या ऑपरेशनसाठी ती जागतिक लेवलची, ऑपरेशन थिएटर एक नंबर आहे. तुम्हाला पुण्यात सुद्धा असं थिएटर बघायला मिळणार नाही. आमच्याकडे MRI machine number आल्यानंतर 8व्या मिनिटात MRI हातात मिळतो. ऑपरेशन करताना ह्या पेशंटचं ऑपरेशन करायचं का नाही करायचं, त्याची हाडं मजबूत आहेत का, समजा स्क्रू रॉड टाकायची वेळ आली तर ते तपासण्याची पण मशीन आमच्याकडे आहे, बोन डेक्झा स्कॅन. त्याच्यावरती कळतं की बाबा पेशंटची हाडाची घनता किती, हाडं मजबूत आहेत का. जर हाडं ठिसूळ असतील तर ऑपरेशन आपण लांबवू शकतो, महिना दोन महिने त्या पेशंटला कॅल्शियमची ट्रीटमेंट देऊन महिना दोन महिन्यांनी ऑपरेशनला घेऊ शकतो. त्याच्यामुळं त्याचा फायदा पेशंटला होतो. एखाद्याचं मानपाट ऑपरेशन असतं, एखाद्याचं मानपाट कंबर असतं, ती तिन्ही पण दोन्ही पण ऑपरेशन आपल्याकडे एकाच वेळेस एका बोलीखाली होतात. त्याच्यामध्ये लोकांचे पैसे वाचतात, वेळ वाचतो, चार चार वेळा येणं वाचतं, पेशंटला कमी खर्चात आणि लवकर बरं होता येतं. आता हे दोन्ही पेशंट त्यांचे अनुभव सांगतील. बोला.
मैं shabab ahmad, वारजे, Pune से. मेरे को ये जो प्रॉब्लम था वो तीन साल से था. तो 3 साल पहले ये शुरू हुआ. इसकी शुरुआत ऐसी हुई कि एक पैर के अंदर पहले धीमे धीमे मूंगी आना शुरू हुई. तो समझ में नहीं आ रहा था कि इसका प्रॉब्लम क्या है, पैर में प्रॉब्लम है या कहाँ पर प्रॉब्लम है. 3-4 महीने के बाद में एक डॉक्टर से कांटेक्ट हुआ तो उन्होंने बोला कि एक काम करो, तुम्हारे को किसी अच्छे डॉक्टर को दिखाना पड़ेगा तो समझ में आएगा कि तुमको हुआ क्या है. उसके बाद हमको बताया गया कि भाई तुम्हारे कमर में प्रॉब्लम है, प्रॉब्लम पैर में नहीं है. पहले हमको लग रहा था कि पैर में प्रॉब्लम है, फिर कमर में प्रॉब्लम समझ में आया. थोड़ा ट्रीटमेंट किया अलग अलग तरीके का, होम्योपैथिक भी किया, एलोपैथिक भी किया. उसके बाद में समझ में आया कि भाई ये प्रॉब्लम तो सही हो नहीं रहा है. जो मूंगी एक पैर में आती थी वो धीमे धीमे दूसरे पैर में भी आने लगी. और इसमें प्रॉब्लम ये होता था कि जैसे हमको चलना है ज़्यादा, 15 मिनट चलना है तो 15 मिनट चलने के लिए कम से कम बीच में एक बार या दो बार रुकना पड़ता था. उसके बाद वो इतना ज़्यादा बढ़ गया कि अगर 15 मिनट चलना है तो कम से कम 3 से 4 बार आपको रुकना पड़ेगा. तो रास्ते में अगर जा रहे हैं तो कोई रुकी हुई गाड़ी है, टू व्हीलर है, रिक्शा है या कोई सीट है, तो वो हमको देखना पड़ता था कि भाई वो जगह मिलेगी तो 5 मिनट के बाद में बैठ जाएंगे, फिर आगे चलेंगे.
इतना ज़्यादा उसके अंदर प्रॉब्लम बढ़ गया। फिर लास्ट में फिर हमारी जो मस्जिद है वारजे की, वहाँ पे हमने इंक्वायरी किया। लोगों ने हमसे पूछा कि भाई तुमको क्या प्रॉब्लम है? हमने कहा हमको ऐसा ऐसा प्रॉब्लम है। बोले एक काम करो, मार्केट यार्ड में डॉक्टर है, Dr. Avneesh Gupte, उनके पास जाओ, क्योंकि उनके पास भी कांटेक्ट था कि भाई वहाँ से जो पेशेंट गए हैं तो सब पेशेंट अच्छे हो गए। तो हम मार्केट यार्ड में गए, जब दवाखाना मार्केट यार्ड में हुआ करता था। उसके बाद फिर ये दवाखाना एक साल के बाद में भी यहाँ पे चालू हो गया। तो वहाँ पर डॉक्टर साहब से मुलाकात हुई, उन्होंने हमको थोड़ा सा टाइम दिया, बोला थोड़ा सा वेट करेंगे, अगर ठीक होता है तो अच्छी बात है, नहीं तो फिर एक साल के बाद देखते हैं। फिर अक्टूबर 2024 में जब मेरा प्रॉब्लम ज़्यादा बढ़ गया, ऑफिस को जाने के लिए भी प्रॉब्लम होने लगा कि भाई ऑफिस में जाना है तो 15 मिनट के डिस्टेंस में 3 बार 4 बार रुको, घर जाने के टाइम में फिर रुको, आप चल नहीं सकते। यहाँ तक कि घर के अंदर भी अगर आप आईने के सामने, मिरर के सामने खड़े हैं तो 2-3 मिनट से ज़्यादा रुक नहीं सकते, आपको फिर से बैठना पड़ेगा। अगर आपको PMT की बस में जाना है और बस में खड़े होने की जगह नहीं है तो आप बस में एंट्री नहीं कर सकते कि भाई इसमें हम नहीं कर सकते, क्यों, बैठने की जगह ही नहीं है, तो फिर हमें रिक्शा ही लेना पड़ता है। तो ये सारी प्रॉब्लम बढ़ जाने के बाद में फिर डॉक्टर साहब ने कहा कि अब ऑपरेशन करना पड़ेगा, दोनों पैर को प्रॉब्लम है तो आप ऑपरेशन करवा लीजिए। तो अक्टूबर 2024 में हमने ऑपरेशन करवा लिया। अभी ऑपरेशन करके 6 महीने हो गए। अभी हम ऑफिस जाते हैं, एक 1.5 किलोमीटर 1.3 किलोमीटर का डिस्टेंस है, वो हम आराम से पैदल चलते हैं। अभी हमारे घर में एक शादी का एक प्रोग्राम भी था छोटा, जिसके अंदर शादी के प्रोग्राम में तो अक्सर खड़ा रहना पड़ता है, आप बैठ नहीं सकते, जो भी गेस्ट आ रहे हैं उसको आपको अटेंड करना है। तो 1 घंटा 1.5 घंटे का प्रोग्राम था, तो हमने आराम से खड़े होकर उसको अटेंड किया, कोई प्रॉब्लम नहीं हुई।
बसू का सर थोडं?
तो अब हम बिल्कुल कंफर्टेबल हैं।
पाय दुखत.
I am very thankful to this Vinayak hospital.
Thank you.
Thank you.
बोला,
Shalan Gaikwad, उस्मानाबादमध्ये राहते मी, तिकडून आलेली आहे. माझा पाय खूप दुखत होता, कंबर बी दुखत होती.
किती वर्षापासून त्रास होता?
माझ्या 5-6 वर्ष झालं ना तेव्हापासून त्रास होता. मी कुठं हे इथून दुखायचं, असंच पूर्ण पाय दुखत होता.
पाय कुठून कुठपर्यंत दुखायचा? ओके,
मी चालत बी नव्हते, घरातच बसायचे. थोडं चाललं की तरीच बसायचे खाली. तर पण इथं पोरांनी माझ्या मोबाईलवर रेडिओ बघितला ना इथला दवाखान्याचा हे, मग ती म्हणला चल मम्मी जाऊ आपण. त्याने आणलं इथं. झालं ऑपरेशन केल्यापासून काहीच तकलीफ नाही.
100% बरे झाले.
100%.
लोकांना काय सांगणार, कधी ऑपरेशन केलं पाहिजे?
केलं पाहिजे, लवकरच केलं पाहिजे ना. लय दिवस
लवकर तरी कधी?
वर्ष 6 महिन्यात केलं पाहिजे असं जास्त.
आता पाहिजे ताकद जायच्या आधी, पॅरालिसिस व्हायच्या आधी, जास्त त्रास व्हायच्या आधी, बरोबर ना?
हा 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 बरं वाटतं आता, काहीच तकलीफ नाही मला, एकदम व्यवस्थित आहे.
आता चालताना कसं वाटतंय? आता हे दोन्ही पेशंट चालून दाखवतील आपल्याला. असे इकडे चाला, कॅमेरा पुढे बघा.
हा. हम्म.
या.
थांब. ह्या व्हिडिओमधून हेच शिकवायचं तुम्हाला की मणक्याच्या आजाराबद्दल गैरसमज मनातले दूर करा, वेळेत उपचार घ्या आणि इतरांसारखं चांगलं जीवन जगा. आता ह्यांनी 6 वर्ष काढलं, ह्यांनी काही दिवस काढला त्रास, ह्यांना बसमध्ये बसतात नव्हतं, सेपरेट रिक्षा करायला लागायची, हा सगळा त्रास सहन करायला लागायचा. तेवढा त्रास कुणी अंगावरती काढू नका, वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा. धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद, नमस्कार.